Good morning. हाय मैत्रिणीनो, कशा आहात? Surprise surprise surprise. तर आज मी तुम्हाला दसऱ्याचं काय सरप्राईज दिलं आहे मी ते तो व्हिडिओ दाख व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. दसऱ्यामध्येच नऊ दिवसामध्येच घेतला होता आम्ही सरप्राईज म्हणून. ह्याने दिला आहे मला सरप्राईज. तर काय तुम्ही ओळखलाच असाल. तर स्कूटी घेतलं आहे माझ्यासाठी ह्यानी, बघा. तर Hero Honda Activa Honda Activa आहे. काय सरप्राईज आहे मी तुम्हाला ओळखा म्हणून सांगितले होते. मलाही सरप्राईजच भेटलं होतं त्या दिवशी.
जास्त.
तयार हो, आपण बाहेर जाऊत म्हणून म्हणले होते यांनी. तर मी तयार झाले आणि बाहेर कुठे घेऊन चालला म्हणलं तर चल तर चल म्हणले. मग बाहेर जाऊन बघितलं तर काय दुकानात जाऊन स्कूटी घेऊत आपण म्हणून म्हणले. बरं म्हणून मग घेतला त्या दिवशी स्कूटी घेतला माझ्यासाठी म्हणून. मग घरी घेऊन आलो आम्ही. घरी घेऊन आल्यावर समोर थोडं लावून मग पूजा वगैरे करून घ्यावं म्हणून थोडं घराच्या समोरच लावलं. मग मी पूजा केले घरात. पहिल्यांदा आल्यावर पहिल्या घरीच पूजा करायचं म्हणून घरी त्या दिवशी पूजा केले. नंतर आता बघत आहात तर मी हे दुसऱ्या दिवशीचं व्हिडिओ आहे. ज्या दिवशी आणलं होतं त्या दिवशी संध्याकाळ होता आणि आता सकाळ आहे. आज वार आहे मंगळवार आणि आम्ही स्कूटी घेतला होता सोमवारी. तर दुसऱ्या दिवशी मंगळवार असल्यामुळे आणि म्हणले हनुमानाच्या मंदिरला जाऊत म्हणून.
हनुमा हनुमान.
तर ताडवनचं हनुमानचं मंदिर इथं जास्त फेमस आहे. जितके कोणी म्हणजे हन ह्या तेलंगणा ह्याच्यामध्ये गाडी टू व्हीलर फोर व्हीलर कोणी घेतलेलं असेल त्यांनी कंपल्सरी ह्या मंदिरातच घेऊन येतात दर्शनासाठी, पूजा करण्यासाठी. तर आम्ही पण ह्या मंदिरात आणला होता. तर तुम्ही द देवाचं दर्शन करू शकता. तर हनुमानाचं खूप खूप छान मंदिर आहे हनुमानाचं. आणि तिथं जास्त वाहनाची पूजा जास्त होतात. तर आम्ही जिथं थांबलो होतो तिथं म्हणजे आम्हाला मिनिमम पंधरा ते वीस मिनिट लागले होते आम्हाला ते आमची गाडी थांबवून घ्यायला. म्हणजे कंटिन्यूमध्ये एकानंतर एक एकानंतर एक गाडी चालूच राहतात म्हणजे पूजा करण्यासाठी. तर तिथं तिकीट राहतात. तिकीट घेऊन आम्ही जास्त टू व्हीलरला वन हा वन हंड्रेड तसं आणि फोर व्हीलरला फाय हंड्रेड तसं त्याचं चार्ज आहे. तर तिथले पण म्हणजे पंडित त्यांनी स्वतःच त्यांचे त्यांच्या हिसानं त्यांनी पूजा करतात. फक्त आपण चिठ्ठी घेतल्यावर संपलं. आणि खूप मना म खूप आनंद झाला तिथं जाऊन आम्हाला पूजा क केल्यामुळं. खूप छान पूजा पूजा आमची कंप्लीट झाली. तर किती जण गेस केला असेल तर गेस केल्यामुळं thank you, तुमचं आभार आहे. माझा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि त्यानंतर मी पू आम्ही पूजा केल्यावर घरी निघालो. मी पहिल्यांदा ड्राईव्ह केली त्या मंदिरातच. जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि thank you तुम्ही बघण्यासाठी, तुम्हाला तुम तुमच्यातला वेळातला वेळ काढून माझा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला धन्यवाद, खूप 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 धन्यवाद. आणि दिवाळी सण चालू आहे त्यामुळे माझा हे व्हिडिओ लेट आल्यामुळे सॉरी. आणि दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. Thank you.